हाय हॅलो नमस्कार ड्रीम लाईफ पोयम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या कवितेचं नाव आहे घर हरवलेली माणसं बप्पू काळेंनी त्यांचे विचार खूप छान पद्धतीने या कवितेत मांडले आहेत चला तर मग सुरू करू, करू कवितेला स्वतःला काय हवं आहे ते स्वतःलाच जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते परीक्षा स्वतःच्या स्वभावाची परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्यांची चंचलता म्हणजे एक दुर्कट दुःख जे हवंय ते नाही मिळालं की दुःख होतंच पण नक्की काय नाही मिळालंय म्हणून दुःख होतंय हे माहीत नसेल तर त्याहून जास्त दुःख होतं कारण दुःखनं माहीत असेल तर औषध शोधता येतं जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते पायाला तळ लागला तर श्वास घेतानाही येणार ही त्याची व्यथा असते दोन्हीकडे कोंडीच खरं तर माणूस दुःखालाही सामोरं जायला तयार होतो पण दुःख किती आणि कुठंपर्यंत सहन करायचं हे माहीत नसणं हेच दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं दुःखातही माणसाला स्थैर्य लागतं दुःखातही माणसाला स्थैर्य लागतं